पैसे वाटण्याची व्हिडिओ समोर आलेली असताना सर्रास पोलीस यंत्रणा याकडे दुर्लक्ष करते. मतदारांना पैसे वाटण्याचे सत्ताधारी आमदारांचे काम पोलीस यंत्रणेच्या वरदहस्ताने सुरू असल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज पत्रकार परिषदेत केलाय.
संभाजीनगरात शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी, विशेषतः शिंदे गटाची मंडळी मुस्लिम मतदारांमध्ये जाऊन गोरगरीब अशिक्षित मतदारांना त्यांच्यातलेच काही दलाल हाताशी धरून आधार कार्ड, वोटिंग कार्ड जमा करायचं, बोटाला शाई लावायची आणि त्यांनी मतदान करायचं नाही, त्याच्या मोबदल्यात एक तुटपुंजी रक्कम हजार, पाचशे, दीड हजार, दोन हजार अशा पद्धतीनं त्या मतदाराला द्यायची. अशा पद्धतीनं प्रकार सुरू आहे. या संदर्भात पहिला प्रश्न असा आहे की शाई बाहेर कशी येते हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि अशी शाई बाहेर आलेली असताना पोलीस किंवा निवडणूक आयोग ॲग्रेसिव्हली कारवाई का करत नाही? कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनला जाऊन भांडावं लागतं, सांगावं लागतं, आरोपीचे नाव सांगावं लागतं आणि मग अशा पद्धतीनं त्या आरोपीवर काहीतरी तोडून मोडून अशा पद्धतीनं कारवाई या ठिकाणी केली जाते. मला असं वाटतं पोलीस यंत्रणा अशा पद्धतीनं मदत करते की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. या संदर्भात एक आठवड्याभरापूर्वी मी निवडणूक आयोगालाही पत्र लिहिलेलं आहे, त्याचं उत्तर मला काल परवा आलं. उत्तर आलं म्हणण्यापेक्षा माझ्याकडून त्यांनी म्हणणं मागितलं आणि मागितलं असं की ज्या तारखेच्या आत करायचं त्या तारीखची वेळ संपायच्या अर्धा तास आधी माझ्याकडे पत्र आलं. परंतु पोलीस यंत्रणा सुद्धा अशा पद्धतीनं मदत करते काय? मला तर काही कार्यकर्ते सांगतात पोलीस यंत्रणेच्या देखरेखीखाली हे काम चालू आहे. आणि मग जर निष्पक्षपणे पातीपणे ही निवडणूक व्हायची तर कशी होईल? या संभाजीनगरातले पोलीस आयुक्त निष्पक्ष आहेत का हा माझा सवाल आहे. मी या संदर्भात डीजी साहेबांकडे रीतसर तोंडी तक्रार केलेली आहे की पोलीस आयुक्त एका मतदारसंघात स्पेसिफिकपणे एका उमेदवाराला मदत होईल असं काम करतायत. काही आमचे शिवसेनेचे, आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काही कार्यकर्त्यावर तडीपारीच्या नोटीस काढलेल्या आहेत, ज्यांच्यावर मागच्या पाच वर्षात सात वर्षात कोणतेही गुन्हे नाही. शिंदे गटाचे असे काही कार्यकर्ते ज्याच्यावर दहा दहा केसेस आहे, आत्ताचे आहे, मागच्या करंट, ते अशा तशा नाही आहे, गुंडागर्दीच्या आहे, जागा हडप करण्याच्या आहे, अशा केसेस आहे, त्याला कोणी तडीपारी नाही करत. आणि आमच्या पक्षाचं काम करणाऱ्या प्रमुख पदाधिकाऱ्याला तडीपारी करतात. ही हे मी माननीय पोलीस आयुक्तांच्या नजरेत सुद्धा आणून दिलेलं आहे.
स्पेसिफिक या संभाजीनगर पश्चिम मतदारसंघात हे चालू आहे. मला असं वाटतं निवडणूक आयोग महाराष्ट्राचं आणि देशाचं याची निश्चित दखल घेईल. अन्यथा कायद्याचा भंगच करायचा असेल तर मग समोरच्याने कायद्याचा भंग केला तर मला असं वाटतं त्याला कोणी थांबवू शकणार नाही. परंतु ही निवडणूक सुरळीत व्हावी, लोकशाही मार्गाने व्हावी अशी आमची पूर्णपणे इच्छा आहे.
रात्री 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 सोळा लाख रुपये काहीतरी पोलिसांनी जप्त केले आणि तुमचा दावा काहीतरी दोन कोटीचा आहे, त्याबद्दलच काय?
हो, हे पहा, हजार आणि दोन हजार रुपये सगळ्यांना द्यायचे. आधार कार्ड असे दहा वीस मोहल्ल्यामध्ये हजार हजार दोन दोन हजार आधार कार्ड जमा झाले. हे हजार आणि हजार आधार कार्ड किंवा मतदाराला गुणिले दोन हजार लावले तर किती होतात? असे किमान दहा वीस ठिकाणी झाले. आज सुद्धा काही ठिकाणी जाणार आहे. मी पोलीस आयुक्तांना थोड्या वेळाने फोन करून सांगेल या सगळ्या विषय. परंतु आमचे कार्यकर्ते मी तिथले अलर्ट ठेवलेले आता, विशेषतः पडेगाव मिटमिट्याचा कासंबारी दर्गा, कोणतं प्रिया कॉलनी का प्रिया नगर आहे, प्रियदर्शनी नगर आहे, असे काही भाग आहे जिथं अशा पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न शिंदे गटाकडून चालू आहे. एवढी मोठी रक्कम असताना पोलिसांनी माझ्या माहितीप्रमाणे दीड हजार रुपयाची रक्कम दाखवलेली आहे. ज्या लोकांना शाई लावायला बोलवलं त्याच्यातला त्याच्यातलेच लोक आमच्याकडे आले, त्यांनीच आमच्याकडे येऊन तक्रार करण्याची इच्छा व्यक्त केली. आमचे लोक त्यांच्यासोबत होते, आमचे तिथले उमेदवार राजू शिंदे सोबत होते, आमचे तिथले माजी महापौर त्र्यंबकराव तुपे सोबत गेले होते. पण आम्ही घेऊन गेल्यानंतर हा गुन्हा दाखल झाला. पोलिसांचा सुमोटो गुन्हा नाही. ही कालची घटना आहे. काल या संबंधित लोकांना पोलीस स्टेशनमध्ये ज्यांनी तक्रार केली तो सुजान मतदार होता, त्याला अशा पद्धतीने शाई लावायला बोलल्यानंतर त्यांनी आमच्याकडे येऊन ही गोष्ट सांगितली आणि मग तक्रार झाली. पोलीस खोटं सांगतात. चार दिवसापूर्वी मी हा व्हिडिओ पोलीस आयुक्तांना सुद्धा पाठवलेला आहे.